मित्र हो नमस्कार. मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये वेगवेगळ्या उलटसुलट चर्चा होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस संजय बनसोडेंना मंत्री करणार की नाही करणार यावर उलटसुलट चर्चेला उधाण आलेलं आहे. खरं म्हणजे संजय बनसोडेंना का वगळायचं? छगन भुजबळ यांना वगळायचं नाही, तटकरेंच्या कन्येला वगळायचं नाही, त्याचबरोबर धनंजय मुंडेला वगळायचं नाही, फक्त संजय हा बनसोडे आहे म्हणून वगळायचं का? ज्या माणसानं विकासाची गंगा हायकमांडच्या भरवशावर आणली, अखिल भारतीय साहित्य संमेलन घेतलं आणि एवढंच नाही तर जिंकून आला फडबाई माझा ग पहिलं वान म्हणल्यासारखा त्र्याण्णव हजार मताधिक्यानं संजय बनसोडे निवडून राहिले. आणि अशा एका परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून संजय बनसोडेवर अजितदादा पवार सारखा एक दूरदृष्टी असलेला नेता कदापिही अन्याय करणार नाहीत असं वाटतं. तरी परंतु जाणीवपूर्वक संजय बनसोडे हे मंत्री राहिले पाहिजेत असं आम्हाला वाटतंय. बाबासाहेब पाटील यांना साखर कारखाना दिलेला आहे, त्यांना एखादं मोठं महामंडळ द्यावं, पण या ठिकाणी संजय बनसोडे यांना काढणं म्हणजे गरीब की जोरू सबकी भाभी असा चुकीचा संदेश जाऊ शकतोय. एका बाजूला दलित देशमुखाचा विरोध, दुसऱ्या बाजूला पाटलाचा विरोध, तिसऱ्या बाजूला अंतर्गत गटबाजीचा विरोध, भाजपचा विरोध आणि अशा एका परिस्थितीमध्ये मुंगीहून साखर खाऊन म्हणणारा माणूस संजय बनसोडे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसनं संजय बनसोडे यांना मंत्री केलाच पाहिजे. दादा, आपण खूप समजदार आहात, आपण अभ्यासू आहात, आपल्याला सगळी माहिती आहे, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सच्चा भक्त म्हणून, अनुयायी म्हणून नेत्याची शान आणि मान उंचावणारा, मतदारसंघाची अस्मिता जपणारा आणि खऱ्या अर्थानं मानवतेची शिकवण देणाऱ्या संजय बनसोडे यांना मंत्रिमंडळात घ्यावं अशी उदगीर तालुकाच नाही तर मराठवाड्यातील तमाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित समाज आणि सवर्ण समाज यांचा आग्रहाची मागणी आहे. मित्र, Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.